नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचा बिगुल अजून वाजलेला नाही तरी जशा या निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत तसं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन नवीन गोष्टी घडू लागलेल्या आहेत. या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहेत ते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, हल्ले हे नेहमी शक्तीस्थळावरच होत असतात, त्यामुळं आज कुणीकडून देवेंद्र फडणवीस यांना कसं अडचणीत आणता येईल यासाठी विरोधातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कंबर कसलेली आहे. एका बाजूला हे चित्र असताना राजकारणात फडणवीस हे सुद्धा कसलेला गडी असल्यामुळं विरोधकांच्या प्रत्येक चेंडूवर सिक्सर मारण्याचं काम फडणवीस यांच्याकडून सुरू असल्याचं सध्याचं महाराष्ट्राचं चित्र आहे. गेल्या काही महिन्यांपासून हा प्रकार महाराष्ट्रात सुरू आहे. विशेषतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांच्यापासून जेव्हा फारकत घेतली तेव्हापासून शरद पवार किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्या अजेंड्यावर देवेंद्र फडणवीस आहेत. गेल्या चार दिवसांपासून शरद पवार यांचे सहकारी आणि विदर्भातीलच असणारे माजी गृहमंत्री अनिल देशमुख सध्या जामिनावर बाहेर आहेत. त्यांनी आता फडणवीस यांनी आपल्याला कशी ऑफर दिली होती, कोणत्या कोणत्या प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांवर सह्या करायला सांगितल्या होत्या, जर सह्या केल्या तर E D C B I यांच्या फेऱ्यातून सुटका होईल असं सांगण्यात आलेलं होतं, असं आज देशमुख बोलत आहेत. आज तर त्यांनी आपल्याकडं फडणवीस यांच्याकडून आलेल्या एका माणसाची ऑडिओ क्लिप असल्याचं सांगितलं. आमचं मत इतकंच आहे की देशमुख यांनी त्यांच्याकडं असलेले जे पुरावे आहेत ते पुरावे तपास यंत्रणांच्याकडे सुपूर्द करावेत. रोज उठून नवीन काहीतरी टूम काढायची याला काही अर्थ नाही. जर आहेत त्यांच्याकडं पुरावे तर त्यांनी ते यंत्रणांकडे द्यावेत. एकतर प्रकरण जुनं, अनिल देशमुख यांना जामीन मिळून सुद्धा आता कित्येक महिने झाले. जेव्हा ते जामिनावर बाहेर आले तेव्हा का त्यांनी हा मुद्दा काढला नाही? आजच का हे ते सगळं बोलत आहेत? त्यांना कोण बोलायला सांगत आहे, कोण स्क्रिप्ट लिहून देते, याचा खरं तर ह्या मागचं कारण शोधलं पाहिजे. जर आहेत आपल्याकडं पुरावे तर देऊन टाका. माध्यमांमध्ये बोलून काय साध्य होणार आहे? जर यामागचं सूत्र मी मगाशी म्हटलेलं आहे तसं आहे, रोज माध्यमामध्ये बोललं की बातमी दिवस आणि रात्रभर सुरू राहते, त्यातून समाजात संभ्रम निर्माण होतो आणि काहीतरी यात आहे असं समजणारा समाजातील काही टक्के वर्ग असतो, त्यांचं मत तयार होण्यास मदत होते. या प्रकरणामध्ये मी आधी बोललेलो होतो की देवेंद्र फडणवीस यांना कसं अडचणीत आणता येईल यासाठी टाकलेला हा डाव आहे, बाकी काही नाही. कारण गेल्या काही महिन्यांपासून राज्यभरात मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून चा आंदोलनाचा मुद्दा गाजतोय. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी तर देवेंद्र फडणवीस यांनाच लक्ष्य केलेलं आहे. सरकारचा फिटर काय आणि काय काय अशा उपमा देऊन त्यांनी फडणवीस यांना टार्गेट केलेलं आहे.
त्यांच्या बोलण्यातून कधी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दिलेलं आरक्षण, तेही उच्च न्यायालयात टिकलेलं आरक्षण, याचा उल्लेख झालेला नाही आणि आरक्षण गेलं ते महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये गेलं. त्यावर त्यांनी कधी महाविकास आघाडीच्या नेत्यांना जाब विचारला नाही. महायुतीच्या नेत्यांनी जरांगे यांना आव्हान दिल्यानंतर काल परवा त्यांनी विरोधी पक्षांना याबद्दल विचारलेलं आहे. तर विषय हा आहे की या निमित्तानं फडणवीस यांच्यावर एका बाजूनं टीका होत असताना आपणही आपली पोळी भाजून घेऊ या भावनेनं अनिल देशमुख यांनी हा मुद्दा आत्ता काढलेला आहे. पुरावे आहेत तर द्या, दूध का दूध और पाणी का पाणी होऊन जाईल, पण मुद्दा संपवायचा नाही. रोज त्यावर बातम्या झाल्या पाहिजेत, त्यातून काही नरेटिव्ह सेट होतं का हे बघण्याचा हा प्रयत्न आहे. त्यासाठी हे सगळं चाचपडणं त्यांचं चालू आहे. एकीकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी म्हणायचं की देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण बदललं, त्यांना घाणेरडे शब्द वापरायचे. मध्यंतरी तर फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर त्यांचा राजकीय उदय झाला असं विधान राऊत यांनी केलेलं होतं. म्हणजे संजय राऊत यांना फडणवीस यांची राजकीय कारकीर्द बहुधा माहीत नसावी. ते कितव्या वयात राजकारणात आले, वयाच्या कितव्या वर्षी नगरसेवक झाले, महापौर झाले, कधी आमदार झाले, आमदार असताना विरोधी पक्षात विधानसभेमध्ये वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी केलेली भाषणं ही सामनामध्ये त्यावेळी मथळेच्या मथळे छापून आलेले आहेत, हे बहुधा संजय राऊत विसरलेले आहेत. त्यामुळे ते आज असं बोलत आहेत. हे सांगायचं कारण म्हणजे हल्ले नेहमी शक्तिस्थळावर होत असतात आणि आज तरी महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हे मोठं शक्तिस्थळ आहे. परंतु अशा राजकीय आरोपांना त्यांनी कधीच उलटवून टाकलेलं आहे. फडणवीस यांनी या राज्यात पहिल्यांदाच मंत्रिमंडळात आणि तेही मुख्यमंत्री म्हणून आपला कार्यकाळ पूर्ण पाच वर्षाचा पूर्ण केलेला आहे. त्यानंतरच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी दमदार कामगिरी केली. नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी महाविकास आघाडीला धोबी पछाड दिलेला आहे. त्यामुळं त्यांच्यावर असे राजकीय हल्ले होणं स्वाभाविक आहे, किंबहुना ते अपेक्षित सुद्धा आहेत. पण जर अनिल देशमुख यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी ते द्यावेत आणि त्यानंतर फडणवीस जे म्हणतात आपल्याकडे जे आहे ते आम्ही जाहीर करू, तर तेही बघता येईल त्यांच्याकडे काय आहे आणि तेही महाराष्ट्राला नक्की कळेल की हे प्रकरण नेमकं काय आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.